कर्लीनगर येथे भगवान जिव्हेश्वर व माता अंकिनी दशांकिनी मूर्ती प्राणप्रतिष्ठापना संपन्न. श्री शुद्ध सुख व स्वकुळसाळी समाजसेवा संस्था आयोजित कर्लीनगर येथे भगवान जिव्हेश्वर व माता अंकिनी दशांकिनी मूर्तीसह कलश मिरवणूक वाजत गाजत जयघोषाने काढण्यात आली. आणि या मंदिरात प्राणप्रतिष्ठापनाही करण्यात आली. प्रथमतः या मंदिराकरिता सभामंडप बांधून दिलेले सौ शांताबाई व निवृत्ती गायकवाड या दाम्पत्यांचे शाल गुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. या सत्कार कार्यक्रमास मुंबई मंत्रालयातील वन व महसूल कक्ष अधिकारी, जागतिक साळी फाउंडेशनचे संस्थापक माननीय विजय वक्ते साहेब, धाराशिव येथील उद्योजक संजय गणेश, स्वकुळसाळी समाज विठ्ठल मंदिरचे सचिव जयहरी साखरे, विश्वस्त तथा उद्योजक महादेव सरवदे, ठाणे येथील समाजाचे अध्यक्ष डॉक्टर संध्या वैद्य, माजी नगरसेविका सौ जयश्री सपार, श्री जिव्हेश्वर विद्यार्थी मंचचे सचिव ज्ञानेश्वर सपकाळ आदी प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती. मान्यवरांचे सत्कार संस्थेचे अध्यक्ष राजकडे, सचिव नंदू सपार, उपाध्यक्ष शरदचंद्र पवार, सहसचिव हिरालाल पिसे, खजिनदार तुकाराम राजकडे, प्रकाश साखरे, विजय भैसे, विष्णू भुरे, अमोल भुरे, श्रीनिवास वांजरे, दत्तात्रय भुरे आदींच्या हस्ते शाल गुच्छ देऊन करण्यात आले. या सत्कार प्रसंगी प्रमुख पाहुण्याने आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास चन्नप्पा राजकडे, रामकृष्ण पवार, अंबादास याळगे, विठ्ठल कांबळे, किरण भैसे, गोविंद भैसे, गंगाधर याळगे, मनोहर भुरे, श्रीनिवास याळगे, विलास पवार, अर्जुन भैसे, मनोहर कांबळे, रमेश विन्नू आदींनी खूप परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी वंदना ढगे यांनी केले व आभार प्रदर्शन कुमारी लक्ष्मी टोणपे यांनी मानले.
गावात दुरुस्ती होण्यासाठी आम्ही ठराव पास केलेला आहे. काही गोष्टी अडचणी येत आहेत आम्हाला आणि तसं धर्माध्यक्षकडे आम्ही सादर केलेला असून आमचे ज्येष्ठ आपलं हे कायदेशीर सल्ला देणारे ॲडव्होकेट अवधूत ढगे यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत, ते दाखल केले आहेत. काही दिवसानंतर हा नावात बदल होईल.
आध्यात्मिकता निर्माण होते आणि ती आध्यात्मिकता, ती धार्मिकता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे जे प्रयत्न या परिसरातील बांधवांनी, भगिनींनी केलेलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे या मंदिराची जी काही मंदिर बांधलेलं आहे, परंतु मंदिरामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये जे आपण कार्यक्रम करतो त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून याचं जे काही पावित्र्य आहे ते पावित्र्य जपणं हे खूप गरजेचं आहे. आणि मला आशा आहे की या पद्धतीने या परिसरातील भाविक किंवा आपले बांधव हे पावित्र्य जपतील आणि एक मोठं आपल्या या परिसरातील नाव जे आहे.
तर मी आता ठाणे शहराचे अध्यक्ष झाले, त्याच्या संदर्भामध्ये त्यांची ओळख झाली आणि इथे येण्याचा योग हा कोणाचा असेल तर यामध्ये वाटा आहे नंदू सपार सर यांचा. कारण हे जे मी आता पाहते आहे तर मला एकच वाक्य म्हणावं वाटतं, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू. कारण आम्ही पाहतो आज महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे, आज सगळीकडे पॉलिटिशियन्सच्या एवढ्या मोठ्या मोठ्या सभा आहेत, त्या सोडून आपल्या आद्य कुलदैवत जिव्हेश्वरांसाठी आपण सर्वजण एवढ्या तापत्या उन्हामध्ये सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उभे आहात, त्यासाठी आपल्या सर्वांचं खूप मनपूर्वक कौतुक आणि अतिशय अभिनंदनीय बाब म्हणजे मला अशी वाटली, कारण मी सकाळी 9:15 पासून मिरवणूक सुद्धा पाहिलेली आहे. त्यानंतर संपूर्ण आपल्या माता अंकिनी, दशांकिनी आणि जिव्हेश्वरांची मूर्ती यांचं यथोचित यथासांग जे झालेलं आहे, आपलं घरचं कार्य करतो असं मनोभावे सर्वजण याच्यामध्ये. त्यामुळे मी म्हणते पैसे हे आहेतच, भेटवस्तू आहेतच, पण त्याच्यातूनही वेळ देऊन आपला समाज, आपली संस्था किंवा आपले जिव्हेश्वर यासाठी जे तुम्ही झटताय, कारण परवाच उपनयन संस्कार पण मी पाहिलेला आहे आणि आजही पाहिलंय आणि ज्ञानेश्वरजी आणि नंदूजींनी मला इन्व्हाइट केलं, त्याच्यावर मी म्हटलं माहेर आहे माझं, त्यानिमित्ताने वहिनी वगैरे सगळ्याकडे येऊ आणि हा उत्सव बघू, जेणेकरून मलाही खूप प्रेरणा मिळेल की ठाण्यामध्येही असं कार्य करावं. आणि तुमचं मुख्य म्हणजे ही निवेदिका जी आहे आणि विद्यार्थी मंच युवती विभाग यांचं खूप